जननायक लोकगौरव अभय देवाजी रंगारी यांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय विचार प्रेरणा पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला. मानवी मूल्यांच्या विचारांना आदर्श मानून विविध जनसेवेच्या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्यांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय विचार प्रेरणा पुरस्कार देण्यात येतो. अभय रंगारी यांना रविवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता दरम्यान राजर्षी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर येथे महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते, महाराष्ट्र राज्याचे माजी गृह राज्यमंत्री सतेज उर्फ बं बंटी पाटील, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचे कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के, ज्येष्ठ कवी आणि साहित्यिक डॉक्टर सतीशकुमार पाटील, पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर, ज्येष्ठ साहित्यिक आणि कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट कृष्णा पाटील, कोर्टाच्या पायरीवरून या महान पुस्तकाचे लेखक राज्य गुणवंत कामगार असोसिएशनचे अध्यक्ष सुरेश केसरकर, धम्म धम्मभवन चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा ॲडव्होकेट करुणा विमल, कवी, लेखक आणि प्रकाशक अनिल म्हामाने, दीक्षा चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष विलासराव तरटे, मानवतावादी सांस्कृतिक चळवळीच्या प्रमुख अंतिमा कोल्हापूरकर यांच्या उपस्थितीत चित्रपट निर्माते आणि दिग्धक दिग्दर्शक ॲडव्होकेट डॉक्टर रमेश विवेकी, ॲडव्होकेट कृष्णा पाटील, कोर्टाच्या पायरीवरून या महान पुस्तकाचे लेखक यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या पुरस्कारासाठी जवळपास देशातील तीन हजारहून अधिक लोकांच्या कार्याची पाहणी करून मान्यवरांची निवड केली आहे. अभय यांचे कार्य हे फार धाडसाचे आणि परिवर्तनवादी आहेत. त्यांच्या स्टॅम्प पेपरवर चुनावी जाहीरनामा, समस्या आणि समाधान कार्डची जख दखल साऊथ फिल्म इंडस्ट्रीने घेऊन गेम चेंजर फिल्ममध्ये स्टॅम्प पेपरवर जाहीरनाम्याच्या दुसऱ्या पार्टीने आणि लोकांनीसुद्धा आदर्श घेऊन आग्रह करावा अशी सीन दाखवली आहे. याचाच अर्थ असा की पूर्वी सिनेमात जे दिसत होते ते पाहूनच लोक तसे बनवण्यासाठी किंवा करण्यासाठी धावपळ करीत असत. मात्र अभय रंगारी यांनी याला छेद देऊन नवीन ऐतिहासिक पार्श्वभूमी निर्माण केली आहे. अभयने केले आणि चित्रपटाने दाखविले याचाच एक पैलू म्हणून येणाऱ्या काळात अभय देवाजी रंगारी यांच्या जीवनावर अभयने आजपर्यंत केलेल्या कार्याची कार्याचा आढावा घेऊन चित्रपट निर्मिती केली जाईल, जेणेकरून येणाऱ्या पिढीला प्रेरणा मिळेल.